सुतळीचा वापर हा आतापर्यंत गोणी, बारदान, रश्शी आदींसाठी होताना आपण पाहिला आहे. परंतु मीरा रोडच्या प्रसिद्ध कलात्मक चित्रकार असलेल्या प्रिया प्रमोद पाटील यांनी सुतळीच्या विणकामातून गणपतीसह संस्कृती आणि धार्मिक महत्त्व असलेल्या चिन्हांची कलाकृती साकारली आहे. मीरा रोडमध्ये राहणाऱ्या प्रिया पाटील यांनी त्यांच्या चित्रकलेपासून अन्य विविध प्रकारच्या कलाकृतीमधून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर यश संपादन केलेलं आहे. प्रिया पाटील यांच्या कलात्मक पैलूंपैकी एक पैलू म्हणजे विणकाम. सुयांच्या सहाय्यानं लोकर आणि धाग्यांच्या माध्यमातून त्यांनी अनेक कलाकृती निर्माण केल्या आहेत. विविध आणि अनोख्या पद्धतीने आपल्या कलेला खुलावणाऱ्या प्रिया यांनी सुतळीच्या कलात्मक वापरातून कलाकृती साकारण्याचा आणखी एक नवीन प्रयोग यशस्वी केलाय. प्रिया पाटील यांनी सुतळीपासून तयार केलेल्या या कलाकृतींचं प्रदर्शन दिनांक 11 जून ते 25 जून या कालावधीत राष्ट्रीय हस्तकला संग्रहालय, नवी दिल्ली या ठिकाणी होत असून भारतातील 30 कलाकार या एकजूट प्रदर्शनात आपली कला सादर करत आहेत. या प्रदर्शनाचे संयोजन प्राध्यापक डॉक्टर मंजिरी ठाकूर आणि त्यांच्या वारसा या संस्थेनं केलं आहे.